नमस्कार, Annapurna Recipe या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत अशा मॅगीसारख्याच एकदम मस्त अशा शेवया करणार आहोत, पण त्यात आपण मॅगीचा मसाला न टाकता करणार आहोत, एकदम चविष्ट अशा शेवया करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे शेवया घेतलेल्या आहेत. आपण ज्या हात शेवया करतो त्या शेवया मी इथे घेतलेल्या आहेत आणि गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये थोडेसे आपल्याला तेल टाकायचे आहे. आता इथे मी एक कांदा चिरून घेत आहे, त्याचे बारीक बारीक काप आपल्याला करून घ्यायचे आहे. आता इथे आपलं पाणी पण उकळून झालेलं आहे. आता आपण त्यात शेवया टाकून घेऊया. एकदम उकळत्या पाण्यातच आपल्याला शेवया टाकायच्या आहेत. आता एकदम थोडाच वेळ आपल्याला त्या उकडू द्यायच्या आहेत, म्हणजे एकदम 1-2 सेकंदच आपल्याला त्या उकळत्या पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत. गॅसची फ्लेम एकदम जोरात करून द्यायची आणि पटकन बंद करायचं आपल्याला गॅस. त्यानंतर ह्या शेवयांमधलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे, त्या चाळणीमध्ये आपल्याला टाकवायचे आहे आणि अशा मोकळ्या मोकळ्या आपल्याला त्या चमच्याच्या साहाय्याने करून घ्यायच्या आहेत. आणि जी चाळणी आहे ती आपण तिरकस ठेवायची आहे, म्हणजे पूर्ण पाणी जे आहे ते निघून जाईल. शेवयांमध्ये आपल्याला बिलकुल पाणी ठेवायचं नाही आहे, अशा मोकळ्या मोकळ्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत त्या. आता त्यानंतर पुन्हा मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्या कढईत आपल्याला तेल टाकायचं आणि तेल गरम झालं की मग त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आणि त्यानंतर मग मी इथे जिरं तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही जिरं त्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर मी इथे कांदा टाकलेला आहे. आपण जो बारीक कांदा चिरलेला होता तो कांदा मी त्यात टाकलेला आहे आणि मिरचीचे बारीक बारीक काप केलेले ते त्यात मी टाकलेले आहे. या ठिकाणी मी तिखट मिरची घेतलेली आहे, एकदम साधी मिरची घेतलेली आहे. आणि त्यानंतर यामध्ये मी धना पावडर टाकलेली आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला त्यात तिखट टाकायचे आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता शेवयांमधलं आपलं पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. आपण त्या चाळणीतच मोकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता त्या काय करायच्या आपल्याला कढईमध्ये टाकून द्यायच्या आहेत.
आणि थोडेसेच आपल्याला चवीसाठी मीठ टाकायचे आहे त्याच्यामध्ये. शेवयांना हात शेवया जेव्हा करतो आपण त्यामध्ये मीठ आधीच टाकलेले असते, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये मीठ टाकताना कमी टाकायचे आहे तिखट शेवया करताना. आणि हे आपल्याला असे मोकळे मोकळे करायचे आहे, एकदम हलकं हलकंच आपल्याला ते हलवत राहायचे आहे. एका साईडने चमचा घ्यायचा, एका साईडने आम्ही उलथणी घेतलेली आहे आणि असे मोकळे मोकळे करून घेत आहे. सर्व असं मिश्रण चांगलं आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यातलं पाणी पूर्ण निघून गेलं तर मग त्या शेवया एकदम मोकळ्या मोकळ्या होतात. आणि पाणी गरम करताना मी त्यामध्ये तेल टाकले होते, त्यामुळे त्या शेवया अशा गोळा होत नाही. आता इथे आपल्या शेवया चांगल्या मिक्स करून झालेल्या आहेत आणि एकदम एक सेकंदच आपल्याला त्या आता होऊ द्यायच्या आहेत आणि त्यावेळी लो गॅसच्या फ्लेमवरतीच. शेवया मोकळे मोकळे होण्यासाठी आपण या ठिकाणी 3 ट्रिक वापरलेले आहेत. एक म्हणजे आपण पाणी गरम करताना त्यामध्ये थोडेसे तेल टाकले होते. तसेच दुसरी ट्रिक म्हणजे चाळणी तिरकस ठेवायची आपल्याला आणि त्यानंतर चाळणीतच त्या आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. या शेवयांमध्ये तुम्ही भाज्या देखील ॲड करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.